उज्जैनकर फाऊंडेशनचे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात साजरा. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरात उज्जैनकर फाउंडेशन मुक्ताईनगर जळगावच्या विभागीय संपर्क कार्यालयाचे उद्घाटन थाटात संपन्न झाले. यावेळी संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर शिवचरण उज्जैनकर आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. साहित्य क्षेत्रात प्रगती व साहित्यिक कवी रसिक जोडले जावेत तथा मराठी भाषा संवर्धन व्हावे या मुख्य हेतूने डॉक्टर शिवचरण उज्जैनकर सरांनी फाउंडेशनची निर्मिती केली असून विविध प्रकार हाताळत आहेत. बुलढाणा जिल्ह्यात जिल्हा संपर्क कार्यालय असावे हेतूने चिखली शहरात श्री खटकेश्वर महाराज मंदिरासमोर सदर कार्यालयाचे उद्घाटन संस्थापक डॉक्टर शिवचरण उज्जैनकर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. तसेच राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी बुलढाणा जिल्हा अध्यक्ष शाहीर मनोहर पवार, राज्य संपर्क प्रमुख डॉक्टर पंढरीनाथ शेळके, खामगाव विभागीय अध्यक्ष शंकर अनासने, सदस्य बाळूभाऊ इटनारे आणि राज्य का सदस्य हरिभक्त शंकर महाराज येडगावकर, सुनील मंदुकार, तसेच राज्य प्रसिद्धी प्रमुख कवी लेखक बबनराव व्ही आराख, डॉक्टर मंजूराजे जाधव, जिल्हा का सदस्य प्रदीप मोरे, रवी पाटील, सोनू वाडवेकर, प्रमोद सूर्यवंशी, किशोर कणकर सर व विशाल जवरकार, गजानन जवरकार, सदस्य कवी प्रशांत पाटील, कवी नंदी, जिल्हा संघटक भगवान पाटील आदी पदाधिकारी सदस्य यावेळी उपस्थित होते.